नमस्कार मित्रांनो, मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील काही प्रमुख घडामोडी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जिओ टॅग्ड I डीचे आदेश सर्व प्रकल्पांसाठी. महाराष्ट्र सरकारने पायाभूत प्रकल्पांसाठी जिओ टॅग्ड तेरा डिजिट I D अनिवार्य केला आहे. आता प्रत्येक सरकारी योजना थेट ट्रॅक केली जाऊ शकणार. यामुळे सरकारला सगळीकडे लक्ष ठेवणं सोपं जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून रुपानी कुटुंबाची सांत्वन भेट. अहमदाबाद विमान अपघातात माजी मुख्यमंत्री रुपानी यांचं निधन झाल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आहे. धुळे शहरात अतिसार साथीची चाचणी सुरू. धुळ्यात अतिसार साथीचे रुग्ण वाढल्याने मनपाने पाणी व टी डी एस चाचणी सुरू केली आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग पूर्णत्वाच्या दिशेने. एम एस आर डी सीने महाबळेश्वर मार्गातील वीस हजार गावांचा ड्रोन सर्वे सुरू केला आहे. सातशे एक किमी महामार्ग जवळपास पूर्ण. मध्य रेल्वेवरील ओव्हरहेड वायर तुटल्याने वाहतूक विस्कळीत. मुंबई मध्य रेल्वेचा ओव्हरहेड वायर तुटल्याने वेळेत दुरुस्त न झाल्याने काही ट्रेन विलंबित झाल्या आहेत. पुण्यातील चांदणी चौकात ट्रक अपघात, चालक जागीच मृत्यू. रात्री ट्रकीतील लोखंडी पाईपाचा झटका बसून ट्रक चालकाचा जाग्यावरच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सैनिकांना अपघात संरक्षणासाठी केंद्राचा सहायता निर्देश. पंतप्रधानांनी अहमदाबाद अपघातात जखमींची भेट घेऊन केंद्र सरकारकडून सहायता देण्याचे आदेश दिले आहेत. विमान अपघातासाठी डीएनए चाचणी प्रक्रियेला गती. अहमदाबाद विमान अपघातात मृतदेहाची ओळख पटण्यासाठी डीएनए चाचणी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांसाठी निधी मंजुरी. मोदी सरकारने देशभरातील नवीन राष्ट्रीय महामार्ग, पूल, एक्सप्रेसवेसाठी निधी मंजूर केला आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेलचा तीनशे किमी व्याडक्ट पूर्ण. बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी तीनशे किमी व्याडक्ट पूर्ण झाला आहे. N H S R C एलने प्रगतीमुखी अहवाल दिला आहे. नागपूर गोवा एक्सप्रेसवेची तांत्रिक अंमलबजावणी लवकर होणार. एम एस आर डी सीने त्र्याऐंशी हजार सहाशे कोटींच्या प्रस्तावित बुद्धीने नागपूर गोवा प्रकल्पाचा तांत्रिक आढावा सुरू केला आहे. मान्सून बारा ते अठरा जून दरम्यान पुन्हा सक्रिय होणार. राज्यात पाऊस तेरा जूनपासून सुरळीत सुरू होणार आहे. शेतकरी तयार राहणार.
कृषी विभागाच्या पेरणीसाठी जून पंधरा नंतर सलग इशारा. महाराष्ट्र कृषी विभागाने पिकांसाठी स्थिर मान्सूनची अपेक्षा ठेवून पेरणी पंधरा जून नंतर सुरू करण्याचे सल्ले दिले आहेत. सोन्या चांदीचे आजचे भाव. चोवीस कॅरेट सोनं एक लाख एक हजार प्रति दहा ग्राम. यानंतर मात्र चांदी एक लाख नऊ हजार प्रति एक किलो. सोन्या चांदीचे भाव वाढत असल्याने सामान्य माणसाला त्रास होत असल्याचंही लक्षात येतं. मात्र गुंतवणूकदार यामध्ये खुश असल्याचंही पाहायला भेटतं. अहमदाबादमध्ये घडलेल्या विमान अपघातात शेकडो लोकांचा मृत्यू झाल्याने पूर्ण देश हळहळ आहे. प्रत्येकाने श्रद्धांजली वाहिली असून दोनशेच्या पार आकडा गेल्याचंही लक्षात आलेलं आहे. अहमदाबाद विमान अपघातात टाटाकडून प्रत्येक कुटुंबाला एक कोटीची मदत, तर सरकारी ही मदत मिळणार असल्याचं समजतं. तर मित्रांनो, ह्या होत्या काही प्रमुख घडामोडी. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.